शिवसेना उबाठा गटाला बिनबुडाचे आरोप करण्याशिवाय काम नाही, नगराध्यक्षा कृपा घाग यांनी सर्व आरोपांचं केलं खंडन. दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कृपा घाग यांनी शनिवारी एक पत्रकार परिषद घेत शिवसेना उबाठा पक्षाने केलेल्या सर्व आरोपांचं खंडन केलं आहे. दापोली नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना पगार न मिळण्याचं कारण हे उबाठा सत्तेवर होती तेव्हाही सुरू होतं आणि त्यांच्या पगाराचा 3-3 महिन्याचा गॅप हा तेव्हाही सुरू होता. उलट यावेळेला कर्मचाऱ्यांना दिवाळीचा पगार देऊन आम्ही त्यांची दिवाळी सुखमय केली आहे, असं स्पष्टीकरण कृपा घाग यांनी दिलं आहे.
3 वर्ष हा कालावधी शहराचा विकास करण्यासाठी हा खूप मोठा असतो. तर त्याच्यामध्ये शहराचा विकास न होता फक्त बिनबुडाचे आरोप करणं हेच फक्त मला वाटतं उबाठा गटाकडे शिल्लक राहिलं आहे. सौ ममताताई मोरे, माजी नगराध्यक्ष तसेच नगरसेविका, जानेवारी 21 ते 14 मे 2025 पर्यंत दापोली नगरपंचायतमध्ये त्यांचा नगराध्यक्ष म्हणून कालावधी होता. 28 मे 2025 रोजी सर्वांच्या आशीर्वादाने आणि दादांनी, माननीय मंत्री महोदयांनी टाकलेल्या विश्वासाने आपण इथे नगराध्यक्ष म्हणून विराजमान झालो. तर त्यामध्ये जो त्यांच्याकडून आरोप केला जातोय की कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नाही, तर मे 2024 पासून साधारण 14 मे 2025 त्यामध्ये नगरपंचायत कर्मचाऱ्यांचे पगार 4-4 महिन्याचा गॅप आम्ही त्याचे आमच्याकडे आहे सगळे पुरावे, त्यावेळेस सुद्धा 4-4 महिन्याचा गॅप पडत होता. सदर कर्मचारी आम्ही तेव्हा सत्तेत नसून सुद्धा कर्मचारी आमच्याकडे पहिल्या वर्षापासून आमचे पगार होत नाहीत म्हणून तगादा लावून होते. तर मी ह्या प्रथम आरोपाचं इथे खंडन करेन की तेव्हापासून सुद्धा हा जो गॅप वाढत गेला तो आतापर्यंत तो गॅप राहिलाय. तर कर्मचाऱ्यांचे पगार का होत नाहीत, कुठून होतात ह्याचा अभ्यास न करता ते आपलं नगरपंचायतच्या उत्पन्नातून कर्मचाऱ्यांचे पगार होतात, ते उत्पन्न न वाढीचे स्रोत न हे करता तुम्ही 4 वर्ष खुर्चीमध्ये इथे बसून राहून कुठल्याही कामाचा पाठपुरावा न करता किंवा आपले कर्मचाऱ्यांचे पगार सहाय्यक अनुदानातून होतात. सहाय्यक अनुदान हे आपल्याला DMA ऑफिसकडून येतं. तर आतापर्यंत आपण सहाय्यक अनुदान करत होतो, पण सहाय्यक अनुदान सध्या आपल्याला येत नाही. तर त्यासाठी नगरपंचायतचं उत्पन्न निश्चितच वाढलं पाहिजे, कारण की कर्मचाऱ्यांचे पगार हे आपण नगरपंचायत फंडातून करणार. या सर्व गोष्टींचा विचार न करता बिनबुडाचे आरोप करणं एवढंच तुमच्याकडे शिल्लक राहिलंय का?
तर अशा प्रकारे नगराध्यक्षा कृपा घाग यांनी उबाठाच्या सर्व आरोपांचं खंडन केलं आहे. नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचा पगार हा उबाठा सत्तेत असल्यापासून होत नव्हता, असं कृपा घाग यांनी सांगितलं आहे. आणि आता उलट आम्ही हा गॅप भरून काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. नगरपंचायतीच्या फंडातून कर्मचाऱ्यांचा पगार दिला जाणार आहे आणि त्यासाठी फंड वाढवण्याचा आमचा प्रयत्न राहील, असं कृपा घाग यांनी स्पष्ट केलं आहे. त्या उबाठा पक्षाकडे उठसूट बिनबुडाचे आरोप करण्यापलीकडे काहीच काम नाही, असं कृपा घाग यांनी सांगत उबाठाने अभ्यास करून मगच विषय हाती घ्यावा, असा सल्लाही कृपा घाग यांनी दिला आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.